Barshitakliत गोरसेनेने भाजपा उमेदवार अनुप धोत्रे यांचा ताफा अडवून समाजाच्या प्रलंबित मागण्यांचा जाब विचारला. भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे हे होळी उत्सवानिमित्त barshitakli येथे जात होते. ताफा अडवल्यानंतर गोरसेना प्रमुख कुलदीप चव्हाण यांनी धोत्रे यांना बंजारा समाजाच्या मागण्या वाचून दाखवल्या. barshitakli परिसरात बंजारा समाजाचे वास्तव्य जास्त असल्याने येथे होळीचा सण मोठ्या आनंदात साजरा केला जातो. यंदा निवडणुका लागल्या असल्याने सर्वच पक्ष आपल्या परीने मतदारांच्या भेटी घेत आहे. अकोला भाजप कार्यकर्ते खासदारकीची उमेदवारी देण्यात आलेले अनुप धोत्रे हे धुळवडीनिमित्त barshitakli परिसरात जात असताना धाबा या गावाजवळ गोरसेनेच्या वतीने धोत्रे यांचा ताफा अडवण्यात आला. तसेच बंजारा समाजाच्या प्रलंबित मागण्यांचा यावेळी पाढाच गोरसेनेच्या वतीने वाचून दाखवला. तुम्ही फक्त पाच वर्षांनी येऊन मते मागता, मग पुढची पाच वर्ष या परिसराकडे दुर्लक्ष करता. बंजारा समाजातील सेवालाल महाराजांचे नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, पुढे हे चालणार नाही, असा टोला गोरसेनेने लगावला. गोरसेनेचे कुलदीप चव्हाण यांनी बंजारा समाजाच्या प्रलंबित मागण्या उपस्थित करत धोत्रे यांचा ताफा अडवला. समाजाच्या आरक्षण आणि शासनातील घुसखोरीच्या मुद्द्यांवर भाजपाची भूमिका स्पष्ट व्हावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी गोरसेना जिल्हा अध्यक्ष कुलदीप चव्हाण, barshitakli तालुका अध्यक्ष अविनाश राठोड, उपाध्यक्ष शिवराज जाधव, barshitakli शहर अध्यक्ष राहुल राठोड, समनक जनता पार्टी पदाधिकारी अतिश राठोड, धर्मा चव्हाण, जीवन राठोड, आदेश जाधव, रोहित चव्हाण, रोशन चव्हाण, लखन पवार, गोर बंजारा व आदिवासी समाज बांधव उपस्थित होते.